नमस्कार, न्यूज Marathwada मध्ये आपलं स्वागत आहे. आपण धाराशिव जिल्ह्याचे नवे पालकमंत्री तानाजी सावंत होणार का आमदार राणा जगजितसिंह पाटील होणार याविषयी जी 2 दिवसापासून खूप चर्चा रंगलेली आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये काही मतं व्यक्त केलेली होती. त्या व्यक्त केलेल्या मतानुसार आणि त्यानंतर ज्या मला काही भावना मिळालेल्या आहेत, काही लोकांशी बोलणं झालेलं आहे, त्याच्यानुसार या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचीच नियुक्ती व्हावी असा एक मोठा मतप्रवाह आहे. म्हणजे सत्ताधारी भाजप पक्ष असेल किंवा शिंदे गटाचा शिवसेना पक्ष असेल, त्याचबरोबर अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, या काही पदाधिकाऱ्यांसोबत माझं बोलणं झालं. त्यांच्या सगळ्यांच्या सारासार विचार करता, म्हणजे याच्यामध्ये कुणाला मोठेपण द्यायचं किंवा राणा जगजितसिंह पाटील यांची बाजू घ्यायची असा विषय नाही, परंतु आपल्या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती, आपल्या जिल्ह्याचे प्रश्न, आपल्या जिल्ह्याच्या प्रश्नाच्या अनुषंगानं सुरू असलेलं राजकारण आणि राणा जगजितसिंह पाटील यांची विकासाभिमुख जी कार्यशैली आहे याच्याकडे जर आपण बघितलं, तानाजी सावंत यांच्याबरोबर त्यांची तुलना केली तर लोकांचा कल हा जास्तीत जास्त राणा जगजितसिंह पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं आणि त्यांनाच या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात यावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती सर्व स्तरातून होत आहे. मी सामान्य काही गोरगरीब लोकांशी, तरुण मुलांशी बोललो, त्यांच्याकडून देखील राणा पाटलाच्या अनुषंगानं खूप चांगली मत आहे. एक सुशिक्षित, उच्च शिक्षित हा नेता आहे. भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटचे सहकारी म्हणून ते काम करतात. म्हणजे ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते आणि राणा जगजितसिंह पाटील हे सत्तेमध्ये राज्यमंत्री होते, तेव्हापासूनचे ते वैचारिकदृष्ट्या आणि मैत्रीच्या अनुषंगाने एकत्र आहेत. तर त्याचा देखील फायदा आगामी काळामध्ये पालकमंत्री झाले तर तो जिल्ह्याच्या काही विकासाचे प्रकल्प असतील, काही औद्योगिक प्रकल्प असतील, ज्यामधून रोजगार निर्मिती होणार आहे. तामलवाडी असेल, कौडगाव असेल, होर्टी असेल किंवा अन्य आणखीन ठिकाणी भूमपरंडा देखील असेल, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी काही ना काही जर झालं आणि 100-500 लोकांना जर रोजगार उपलब्ध झाले तरच राजकीय नेत्यांची प्रतिमा आणि त्यांचं एक विकासात्मक वर्तुळ निर्माण होऊ शकतं. त्यामुळं राणा जगजितसिंह पाटील यांनाच महायुतीच्या श्रेष्ठींनी पुढं करणं या जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. जनमानस तसंच आहे, लोकमानस तेच बोलतं आहे. पक्षाचे सगळे पदाधिकारी देखील तशाच प्रकारचं मत राणा जगजितसिंह पाटील यांच्या पालकमंत्रीपदाच्या बाबतीत सकारात्मक व्यक्त करत आहेत. तुळजापूर तीर्थक्षेत्र आहे, खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूर ही 3 तीर्थक्षेत्र या जवळचं सर्कल आपलं जे आहे.
मराठवाड्यामधलं एक प्रमुख, महाराष्ट्रातलं प्रमुख आणि कुलदैवताचं स्थान आहे. यापूर्वीच्या सरकारने या तीर्थक्षेत्राला फारसं महत्त्व दिलेलं नाही. विलासराव देशमुख हे मराठवाड्याचे सुपुत्र होते आणि मधुकरराव चव्हाण हे स्थानिक आमदार होते. त्यांनी 335 कोटी रुपये या शहराच्या विकासाला दिले आणि तालुक्याच्या विकासाला देखील साठवण तलावाच्या माध्यमातून महत्त्व दिलं. परंतु ह्या 2-3 गोष्टी जर सोडल्या तर तुळजापूरच्या भाविकांची सोय होण्याच्या अनुषंगानं फारशा उपाययोजना झाल्या नाहीत. त्या देखील करण्याचा जो राणा जगजितसिंह पाटील यांचा चष्मा आहे तो चांगला आहे, सकारात्मक आहे. लोकांना सोबत घेऊन काम करण्याची त्यांची तयारी आहे. पुजारी, व्यापारी यांच्या सूचना घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. शहराचा चेहरामोहरा बदलू, जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलू अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. त्यांच्याकडे काही विजन देखील आहे. एक विजन असणारा नेता अशी देखील प्रचारामध्ये त्यांची खूप खूप चांगली प्रतिमा निर्माण झाली आणि एक चुरशीची लढत ते जवळपास 39,000 मतांनी जिंकलेले आहेत. खूप मोठं मताधिक्य त्यांनी पालकमंत्रीपदाला शोभेल असं घेतलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनाच पालकमंत्रीपद द्यावं अशा प्रकारची खूप मोठी मागणी या ठिकाणी आहे. मग ते विनोद गंगणे असतील, संतोष बोबडे असतील, आनंद कंदले असतील, सचिन रोचकरी असतील, गुलचंद व्यवहारे असतील, बाळासाहेब शामराज असतील, उमेश गवते असतील, त्याचबरोबर शिवाजी बोधले असतील, किती नाव घेऊ, अविनाश गंगणे असतील, विशाल रोचकरी, अर्चनाताई गंगणे असतील, अनेक ग्रामीण आणि शहरी सगळ्या लोकांनी, सगळ्या सर्वपक्षीय, मग त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे अमरराजे परमेश्वर असतील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महेश चोपदार असतील, या सगळ्या नेत्यांनी एकमुखी पालकमंत्री हे राणा जगजितसिंह पाटील यांना करावं अशी मागणी केलेली आहे. तर ते जर झाले पालकमंत्री तर या जिल्ह्याच्या फायद्याचं होणार आहे आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगानं खूप चांगलं भरीव काम त्यांच्याकडून युती शासनामध्ये होऊ शकतं. केंद्रामध्ये जे शासन आहे त्याचा देखील फायदा या राणा जगजितसिंह पाटील यांच्या भूमिकेला मिळू शकतो. नमस्कार.